राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
समाजात अन्न, वस्त्र, निवारा याशिवाय जर लाईट नसेल तर माणसाचे जगणे अपुरे राहू शकते. पण ही लाईटची सेवा चोवीस तास लोकांना मिळावी म्हणून महावितरणाचे कर्मचारी दिवसरात्र सेवा देत असतात. त्यामुळे त्यांचे समाजातील असणारे काम लाख मोलाचे आहे. कसबा तारळे, तालुका राधानगरी येथे महावितरण कंपनीचे सबस्टेशन आहे. या ठिकाणाहून तारळे आणि तारळे परिसरात विद्युत मंडळाचे नियंत्रण असते. सध्या पावसाळा संपून परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. पावसाळा संपल्याने शेतकऱ्यांच्या भाताला अगदी अंतिम क्षणी पाण्याची कमतरता पडू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर शेताला पाणी मिळावे याची आणि शेतकऱ्यांना सुगीच्या दिवसात पाण्याची अडचण येऊ नये म्हणून कसबा तारळे सब स्टेशन येथील कनिष्ठ अभियंता भानुसे साहेब, लाईनमन आनंदा रायकर, सहाय्यक लाईनमन संतोष पानारी, दिगंबर अधिगरे, आरडे आणि कर्मचारी यांनी गावठाण अकरा के व्ही शेती फीडर शेतात असणाऱ्या लाईटच्या पोलवर वाढलेले वेल, झाडे झुडपे अगदी जीव धोक्यात घालून काढत आहेत. त्यांच्या या कामाचे योगदान शेतकऱ्यांना नक्कीच मिळणार असून अशा शेतकऱ्यांच्यासाठी अहोरात्र राबणाऱ्या महावितरण क कर्मचाऱ्यांचे कौतुक तारळे आणि तारळे परिसरातून होतो आहे.